जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
पारोळा येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर मोंढाळे गावापुढे दळवेल पेट्रोल पंपाजवळ दिनांक 8 रोजी सकाळी 8:50 सुरतहून नशिराबादकडे जाणाऱ्या ब्रेझो गाडीस समोरून येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिल्याने या ब्रेझो गाडीतील एका नागरिकासह 2 बालकांचा जागीच मृत्यू झाला, तर इतर 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत मृताचे नातेवाईक अरफात खान राहणार सुरत यांनी माहिती देताना सांगितले की त्यांची बहीण सय्यद सिरीन जी नशिराबाद जिल्हा जळगाव येथे दिली आहे ती गरोदर असून तिच्या 7व्या महिन्याच्या खोळ भरण्याच्या कार्यक्रमासाठी आम्ही कुटुंबीय सुरत येथून दिनांक 8च्या पहाटे 2 वाजता मारुती सुझुकी ब्रेझो क्रमांक GJ 05 RD 6968 व टवेरा क्रमांक GJ 21 AN 4590 यामध्ये बसून निघालो. यात ब्रेझो जी आमच्या पुढे होती त्यात त्याचे काका मुन्नाबाई शेख वय 46, वहिनी शहानाज बानो, चुलत बहीण सना बानो वय 13, मित्र जावेद, काकांची मुले शेख हसनैन व मुलगी हुमेरा हे बसले होते. तर त्यांच्या मागे असलेल्या टवेरा गाडीमध्ये मी स्वतः व माझे कुटुंबीय बसलेले होते. यावेळी आमच्या दोन्ही गाड्या सोबत जात होत्या. सकाळी 8 वाजता आम्ही धुळे पास केल्यानंतर आमची टवेरा गाडी काही अंतर मागे राहिली असता या दरम्यान दळवेल गावाजवळील पेट्रोल पंपाजवळ आमच्या ब्रेझो गाडीला समोरून येणाऱ्या ट्रक क्रमांक GJ 36 D 9975 हिने जोरदार धडक दिल्याने यात ब्रेझो गाडी ही हवेतच उडाली व या वाहनाचे मोठे नुकसान होऊन जवळजवळ तिचा चुराडा झाला. यावेळी आमची तवेरा गाडी मागून आल्यानंतर अपघात झाल्याचे दिसून आले. यावेळी मुन्नाबाई शेख 46, हुमेरा वय 7 व शेख हसनेन ही बापलेकं जागीच ठार झाली, तर शहानाज खान अफजल 16, फरजाना शेख मुजबी 50, सना सय्यद असीम 14 व असीम शेख 30 हे 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना बहादरपूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या रुग्णवाहिकेने धुळे येथे हलविले.